आणि काल आम्ही आता दीडशे किलोमीटर प्रवास करत प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांना दिलेला आहे मला वाटतं घराघरातून प्रत्येक शेतकरी जात पात धर्मपंत बाजूला ठेवून पार्टी बाजूला ठेवून येणार आहे काल मुख्यमंत्र्या साहेब साहेबांसोबतही आमची मॅसेज एस एम एसद्वारे चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं का आज आम्ही येऊ शकत नाही कारण इकडे जर आलो तर एक ते दीड लाख लोक आज इकडे येऊन नागपूरकडे येणार आहेत आणि आम्हीच जर तिकडे गेलो तर इथलं नेतृत्व कोणी करणार ना करू शकणार नाही त्याच्यामुळं आपणच आम्ही काही त्यांचे ये बी असे मुद्दे काढलेले आहेत येवर निर्णय घेणं महत्त्वाचं आम्ही रच आम्ही रामगिरीवर कूच करणार आहोत पण चार पाच वाजेपर्यंतच्या आत हा निर्णय घ्या हा निर्णय घ्या गावात मिळून आणि घाई का आहेत घ्यायचा विषय नाही मला वाटत हवा तुम्ही म्हणाने घाई का आहे तरी घ्यायचा विषय नाही मला वाटते आठ स्मरणपत्र मुख्यमंत्र्यांना दिले त्याच्या अगोदर आम्ही रायगडला उपोषणाला बसलो सात सातव्या महिन्यात मिटिंग मुख्यमंत्र्यासोबत झाली त्याच्यावर चर्चा झाली बऱ्याच गोष्टीचा होकार दिला तरी सुद्धा काही निर्णय होत नसल तर आता ही घ्याही करणं फार महत्त्वाची आहे पाणी ऊन वारा पाऊस तरी आमचा शेतकरी जागा उठणार नाही पाळ असेल दिव्यांग बांधव असेल दिव्यांग बांधव पण आलेले आहेत काही मुफदीर आहे काय म्हणतं पोलिसांचं काही सूचना आहे की त्यांच्या तणाव जात नाही जे काही अंध लोक आहे काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही म्हणजे अशा पोलीस पोलीस फोर्स वापरतानाही काल सुद्धा पोलिसांना विनंती करतो आहे का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगांचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहे काही खूप आहे आहे द आहे कशाने काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही कानाकुमची भाषा त्यांना साईन लागवेज समजतं साईन लागवची व्यवस्था करावी इतर एकटा प्रॉब्लेम होऊ शकतं त्यांची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे परंतु एक नक्कीच सांगतोय निवड निर्णयाशिवाय आम्ही मागं उठणार नाही देखील स्वरूपाची निर्णय लागेल काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल काही ठिकाणी परिपत्रक काढावं लागेल ते काढलं पाहिजे अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयांना नाटक आहे या दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत घटनाईन मी ते आहे आम्हाला जाणून बुजून काही कायदा सुरुवात प्रश्न परंतु आमचा अंत पाहू नये कारण पहिले शेतकरी अडचणीला आहेत श्रांत होऊन एवढी विनंती आहे सरकारनं तातडीनं निर्णय तो शक्ती फिरते करावा चाळीस पन्नास हजार कोटीची जे काय असेल ते कर्ज च्या संदर्भात तर तातडीनं निर्णय घेतला पाहिजे अशी विनंती अजितदादा इथे आलेले आहे आमच्या राज्याची शेट्टी पण येणार आहे वामनराव चटक आहे तिकडे काँग्रेसनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आमचे विजय जावंदियाजी आहे प्रताजी पुरे आहे दुपकरजी आहे सगळे नेते एकत्रित सगळे आपल्या संघटना असून बळीराजा संघटना असून भरपूर ज्या काही संघटना शेतकऱ्यांच्या आहे सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित हा लढा उभारतो आहे आणि जे कालपासून ट्रॅक्टरनं आमचे कार्यकर्ते आले त्याची खरं तर त्याला आम्ही मानाचा मुद्दा करतो आहे आणि स्वतः सगळी चेटणी बांधून स्वतः ट्रॅक्टरची वर्गणी करून सातत्यानं आमच्यासोबत आहे ज्यांना बच्चूपूचा लाल सलाम मुद्रा त्यांना सलाम करतोय आणि त्यांचा काही गोष्टी अजित जी तुम्हाला सांग शेतकऱ्यांचे नेते आदरणीय बच्चू भाऊच्या पुढाकाराने सर्वच शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करावं ही प्रक्रिया बरीच पुढे गेलेली आहे पहिली बैठक आग्रहा खातर झाली त्यामध्ये अनेक शेतकरी संघटना आलेल्या होत्या त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा दुसरी बैठक झाली त्यातही अनेक शेतकरी संघटना आल्या आणि आम्ही जे वेगवेगळ्या लढत होतो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सगळ्यांनी एकत्र येऊन एकच ताकद लावावी आणि राजकारणाच्या जातीच्या धर्मांच्या पलीकडेला शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं हा जो एक प्रकारचा सर्वांचाच उद्देश होता तो या निमित्ताने साध्य होता बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली आज अनेक शेतकरी समुदाय त्याचबरोबर दिव्यांग आणि बाकी सगळे समुदाय जमलेले आहेत सरकारला त्याने आव्हान केले त्याप्रमाणे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे विशेषतः अतिवृष्टीमुळे जे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचे आणि कापसाचे भाव ज्या प्रकारे पडलेले आहेत त्याच्यामुळे शेतकरी अत्यंत संकटात आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात आत्महत्या वाढू शकतात अशी कुठं पंधराशे रुपये क्विंटल ना आणि कुठेतरी वखरपट्टीच करावं लागली त्याच्यावर आम्ही पाहतो ते, ते सोयाबीन काळाच्या कामाचीच राहिली नाही अशा अवस्थेमध्ये त्याला दुष्काळाचे पैसे भेटले नाही आणि शेतीमालाला भाव पण भेटत नसेल तर दुहेरी हत्या आहे एका हातून एक तलवार दुहेरी तलवार चालवली आहे एकानं निसर्गानं मारल्या गेला आणि दुसऱ्यानं भावानं मरता शेतकरी त्याच्यामुळं आता आम्ही शेती तुमच्या व्यवस्थेमुळं तुमच्या धोरणामुळं मेल्यापेक्षा आम्ही रस्त्यावर येऊन मराले तयार झालेलो हो। आहोत इथं आम्ही एक एक चुनून